नमस्कार, आम्ही नगरकर या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करतोय चुलीवरचं kalvan मटनचं. त्यासाठी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे आपण इथे. याच्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कांदा खोबरं हे भाजून वाटलेलं आहे. इथे मी mutton शिजवून घेतलंय पहिल्यांदा कुकरमध्ये एक शिट्टी करून. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतले, तेल वगैरे टाकून. मी द्यायची आहे.
रियांशू, तू लांबूनच
तेल याच्यात भरपूर आहे.
चरबी खूप होती त्याच्यामध्ये.
लाल तर मसाला टाकतात तेलात.
ते अद्रक लसूण पेस्ट द्या ना.
बाबा, किती दूर आहे हे बघ, धूर पूर्ण.
अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट.
हे माझं, हे बघा लॉन्चर.
बोला ना. मस्तपैकी आता बघा kalvan कडायला ठेवलंय मी. चुलीवरचं झणझणीत मस्तपैकी मटणचं kalvan झालेलं आहे इथे. बघा काय छान तरी आली आहे.
चिमटा त्याला द्यायचा होता, आता काय माहिती, तो इथेच मस्ती करत होता. काय न्यायचं अजून?